नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission ऑफिसर्सवर. मित्रांनो, नुकताच लेखी परीक्षेचा निकाल वनरक्षक भरतीचा सर्वांना मिळालेला आहे आणि आनंदाची बातमी म्हणजे अशी की चौपन्न किंवा त्याच्यापेक्षा वर असलेले सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी क्वालिफाय करण्यात आलेलं आहे. आता प्रश्न हा असा तयार होतो की लेखीमध्ये काही गुण मिळाले, आता ग्राउंडमध्ये किती गुण मिळाल्यानंतर क्वेश्चन मार्क दिसतोय, म्हणजे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत, लक्षात घ्या. यासाठी हा एक विश्लेषण मी थोडाफार अभ्यास करून खूप सारे जिल्ह्यांचे निकाल बघितल्यानंतर एक एक विश्लेषण मी तयार केलेलं आहे. त्या विश्लेषणाला पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला किती गुण मिळाले आणि ग्राउंडमध्ये किती गुण घेतल्यानंतर तुमचे चान्सेस आहेत, राईट. चला बघूया यावर एक छोटंसं विश्लेषण आणि महत्त्वाचं बरं का, की सर्वात आधी बघा एकूण परीक्षार्थी किती होते. एकूण परीक्षार्थी होते तीन लाख पंच्याण्णव हजार सातशे अडुसष्ट. त्यापैकी पात्र उमेदवार म्हणजे ज्यांना पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत, चौपन्न गुणांपेक्षा जास्त गुण मिळाले आहेत, असे किती उमेदवार, तर ते मिळते तुम्हाला दोन लाख एकाहत्तर हजार आठशे अडोतीस इतक्या उमेदवारांची शारीरिक चाचणी होणार आहे. इतक्या, त्यापैकी तुम्ही पण एक असालच नक्की. आणि एकूण जागा जर बघितल्या तर तुम्हाला त्या मिळतात फक्त दोन हजार एकशे अडोतीस, म्हणजे स्पर्धक आहेत दोन लाख एकाहत्तर हजार आठशे अडोतीस आणि जागा आहेत फक्त दोन हजार एकशे अडोतीस. याला राऊंडेड ऑफ जर म्हटलं तर दोन लाख सत्तर हजार असं म्हणता येईल, हरकत नाही. दोन लाख सत्तर हजार जवळपास स्पर्धक आहेत आणि दोन हजार एकशे अडोतीस जागा आहेत, राईट. आणि या सर्वांना आता ग्राउंडसाठी बोलवण्यात येणार आहे. आता समोर विश्लेषण जर बघायचं आपल्याला की कोणाला किती गुण पडले आणि कसं होईल, त्यापूर्वी त्यापूर्वी थोडंसं एक लक्षात घ्या की जवळपास मेरिट म्हणजे कट ऑफ किती लागू शकतो. तर मी इथे कॅटेगरी वाईज उल्लेख करत नाहीये की कॅटेगरी वाईज उल्लेख न करता पुरुष आणि महिलानुसार की पुरुष यांना कट ऑफ किती असायला पाहिजे, तर एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान जर तुमचे ॲग्रिगेट ॲग्रिगेट म्हणजे लेखी प्लस ग्राउंडचे गुण होतात किंवा एकशे पन्नासच्या वर जर गुण तयार होत असतील तर तुमची जागा निश्चित आहे असं समजायला काहीही हरकत नाही. पुरुष उमेदवारांसाठी एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास, आता ते ओपन असो, एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, ई डब्ल्यू एस असो, जर कॅटेगरीनुसार थोडाफार कमी जास्त तुम्हाला कमी जास्त मार्क करता येईल. एक अंदाज की पुरुषसाठी एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास आणि महिला उमेदवारांसाठी महिला उमेदवारासाठी एकशे पस्तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान जर कट ऑफ लागण्याची शक्यता आहे किंवा महिला उमेदवारांना एकशे चाळीस प्लस एकशे चाळीसच्या वर जर गुण तयार होतात तर त्यांचे सिलेक्शनचे चान्सेस जास्त आहेत असं म्हणायला काहीही हरकत नाही, राईट. हा एक अंदाजित कट ऑफ मी माझ्यानुसार तयार केलेला आहे आणि यानुसार समोरचं विश्लेषण आपल्याला बघायचं की इथे कॅटेगरी वाईज नाही आहे, पुरुष एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान स्कोर असायला पाहिजे टोटल ग्राउंड आणि लेखी मिळून. महिलांसाठी एकशे पस्तीस ते एकशे चाळीस किंवा त्याच्यावर जर स्कोर असेल महिलांसाठी तर तो उपयुक्त स्कोर आहे, म्हणजे सिलेक्शनचे चान्सेस जास्त वाढ. बघा आपण एक अप्रॉक्सिमेट परीक्षार्थींची संख्या दोन लाख सत्तर हजार कन्सिडर केली. त्यानुसार हे खालचं विश्लेषण आपल्याला त्या दोन लाख सत्तर हजार नुसार आपल्याला तयार करायचं आहे. आता हे विश्लेषण कसं तयार केलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यातले वेगवेगळे मार्क तपासण्यात आलेले आहेत, त्यावर सर्वे केला, त्याच्यावर अभ्यास केला आणि त्यानुसार कोणत्या विद्यार्थ्यांना किती पर्सेंट मार्क, किती पर्सेंट विद्यार्थ्यांना किती मार्क पडले याचा एक अंदाजित आकडा तयार केला, ज्यामध्ये तुम्हाला इथे दिसतंय की चौपन्न ते पंच्याहत्तरच्या दरम्यान असणारे गुण, चौपन्नच्या समोर सिलेक्टेड आहात बरं का, तुम्ही ग्राउंडसाठी पात्र आहे, पण चौपन्न ते पंच्याहत्तरच्या दरम्यान फक्त तीस टक्के विद्यार्थी असे आहेत, तीस टक्के त्या दोन लाख सत्तर हजारापैकी बरं का, तीस टक्के विद्यार्थी असे आहेत ज्यांना चौपन्न ते पंच्याहत्तरच्या दरम्यान गुण पडलेले आहेत, तीस टक्के विद्यार्थी म्हणजे त्या दोन लाख सत्तर हजारापैकी एक्क्याऐंशी हजार विद्यार्थी असे आहेत, एक्क्याऐंशी हजार बरं का, जे तीस टक्के होतात ज्यांना चौपन्न ते पंच्याहत्तरच्या दरम्यान गुण पडलेले आहेत. त्यानंतर समोरचा तुम्हाला तक्ता असा दिसतोय की पंच्याहत्तर ते शंभर पर्यंत मिळवणारे गुणाच्या विद्यार्थ्यांची टक्केवारी, तर जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के बरं का, अंदाज हा आला होता की पासष्ट ते सत्तर टक्के असे विद्यार्थी आहेत ज्यांना ज्यांना पंच्याहत्तर ते शंभरच्या दरम्यान गुण मिळालेले आहेत. तर तिथे मी पासष्ट ते सत्तरच्या ठिकाणी मी अडुसष्ट टक्के घेतलेले आहेत, म्हणजे त्या दोन लाख सत्तर हजारापैकी एक लाख त्र्याऐंशी हजार विद्यार्थी असे आहेत, एक लाख त्र्याऐंशी हजार विद्यार्थी ज्यांना पंच्याहत्तर ते शंभरच्या दरम्यान गुण आहेत. <coughs> तुमच्या परिचयातले किंवा तुम्ही स्वतःला किंवा <coughs> इतर मित्रांचे गुण तपासणी करा, तुम्हाला पंच्याहत्तर ते शंभरच्या दरम्यान सर्वात जास्त विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आढळतील बरं का, एकशे वीस पैकी. त्यानंतर हा तिसरा कॉलम जर बघितला तुम्ही, शंभर ते एकशे वीसच्या दरम्यान मिळालेल्या मिळालेले जे गुण आहेत त्यांच्या टक्केवारी, विद्यार्थ्यांची टक्केवारी, तर फक्त दोन टक्के विद्यार्थी असे मिळाले बरं का. सर्व जिल्ह्यांचे ऑलमोस्ट बघितल्यानंतर प्रत्येक शंभर विद्यार्थ्यांच्या मागे दोन विद्यार्थी असे मिळत गेलेले आहेत ज्यांना शंभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त गुण आहेत, शंभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त. आता एकूण होते दोन लाख सत्तर हजार विद्यार्थी, त्यापैकी पाच हजार चारशे विद्यार्थी म्हणजे हे दोन टक्के विद्यार्थी आहेत, दोन लाख सत्तर हजार जे सध्या स्पर्धक आहेत ज्यांना शंभरचा वर गुण मिळालेले आहेत. पण फक्त गुण मिळालेले आहेत शंभरचा वर म्हणूनच सिलेक्शन होईल असं नाही, किंवा गुण मिळाले कमी म्हणून सिलेक्शन होणार नाही अशातलाही काही भाग नाही. आता इथून सिलेक्शनचे चान्सेस कसे तयार होऊ शकतात तर त्याला समजून घ्या की हे जे चौपन्न ते पंच्याहत्तर टक्के चौपन्न ते पंच्याहत्तर पर्यंत जे गुण घेणारे आहेत त्यांचं त्यांच्यापैकी किती टक्के विद्यार्थी ग्राउंडची तयारी करतात हे सुद्धा बघणे गरजेचं आहे. <clears throat> त्यामध्ये असे पण काही विद्यार्थी आहेत जे बिलकुलही ग्राउंड करत नाही, फक्त भरती निघाली होती, फॉर्म टाकला म्हणून पेपर द्यायचा म्हणून दिला, पण ऐंशी टक्के विद्यार्थी असे आहेत ऐंशी टक्के विद्यार्थी असे आहेत जे ग्राउंडची तयारी करतात, थोडीफार का होईना पण ग्राउंडची तयारी करतात. पण त्या ऐंशी टक्के विद्यार्थ्यांपैकी कुणाचं किती ग्राउंड आहे त्यालाही बघूया. बघा, एक्क्याऐंशी हजार टोटल स्पर्धक होते यांचे, त्याच्यापैकी ऐंशी टक्के म्हणजे चौसष्ट हजार आठशे विद्यार्थी असे आहेत या कॉलम मधले, या या गटातील चौसष्ट हजार आठशे विद्यार्थी असे आहेत जे ग्राउंडची तयारी करतात. आता जर यांना चौपन्न ते पंच्याहत्तर कमी गुण मिळाले बरं का, तर यांना ग्राउंडवर जास्तीत जास्त गुण घ्यावे लागतील. जास्तीत जास्त म्हणजे ऐंशी किंवा सत्तर हे गुण घेणे त्यांना गरजेचे आहे. पण या चौसष्ट हजार आठशे पैकी चौसष्ट हजार आठशे पैकी ऐंशी गुण घेणारे किती? तर मी सांगतोय मित्रांनो, जी शारीरिक चाचणी आहे तुमची, पुरुषांसाठी पाच किलोमीटरची रनिंग आहे सतरा मिनिटामध्ये आणि महिलांसाठी तीन किलोमीटरची रनिंग आहे बारा मिनिटामध्ये. इतकं सहज आणि साधं सोपं ग्राउंड आहे. तर या चौसष्ट हजार आठशे पैकी आता यांना जर कमी गुण मिळाले आहेत म्हणजे एकतर त्यांना ऐंशी गुण किंवा सत्तर गुण घ्यावे लागतीलच, राईट ना. की समजा चौपन्न ते पंच्याहत्तर एखाद्या विद्यार्थीला समजा सहासष्ट गुण मिळाले, सहासष्ट गुण, आणि तो जर ऐंशी गुण घेत असेल, ऐंशी गुण घेत असेल तर हा होता एकशे छेचाळीसचा स्कोर पुरुषांसाठी. आणि मगाशीच आपण बघितलं एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान जर स्कोर असेल तर चान्सेस आहेत. किंवा एखाद्या महिला उमेदवाराला समजा सत्तर गुण असतील, सत्तर गुण, आणि ती सत्तर गुण महिला उमेदवार ती सत्तर गुण जर मिळवते म्हणजे तिचे गुण होतात ॲग्रिगेट एकशे चाळीस. आणि आपण थोड्या वेळापूर्वी बघितलंय की माझा अंदाज असा आहे एकशे पस्तीस ते एकशे चाळीस महिलांसाठी कट ऑफ असायला पाहिजे आणि एकशे चाळीस जर गुण मिळवत आहे म्हणजे सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. म्हणजे ज्यांना पं चौपन्न ते पंच्याहत्तरच्या दरम्यान गुण आहेत त्यांनी एकतर ऐंशी गुण घ्यावे किंवा सत्तर गुण घ्यावे, तर कुठेतरी कॉम्पिटिशन करता येईल, म्हणजे कॉम्पिटिशन तयार होईल. अन्यथा साठ किंवा पन्नास जर घेतले तर कदाचित कॉम्पिटिशन करता येणार नाही. कदाचित बोलताय बरं का, घेतले तरी चालेल, हरकत नाही. ते मग फायनल कट ऑफ किती लागेल त्याच्यावर डिपेंड आहे, किंवा तुम्ही कॅटेगरी वाईज जर याला सिलेक्ट केलं तर त्याच्यावर डिपेंड आहे. पण चौपन्न ते पंच्याहत्तर साठी ऐंशी गुण घेणारे ऐंशी गुण घेणारे हार्डली एक टक्का एक टक्का विद्यार्थी असे असतील बरं का, शंभरातून एखादा, आणि धावतात बरं का. स्पेशली जे ॲथलेटिक्स असतात ना विद्यार्थी, ते सतरा मिनिटामध्ये ग्राउंड कव्हर करतात पाच किलोमीटरचं. किंवा ॲथलेटिक्सची महिला उमेदवार जर असेल तर ती बारा मिनिटामध्ये तीन किलोमीटरचा ग्राउंड सहज तयार करतं किंवा कव्हर करतं. तर एक टक्का विद्यार्थी तर असे असतील आणि त्यांच्यापैकी पाच टक्के विद्यार्थी असे असतील, महिला आणि पुरुष बरं का, पाच टक्के विद्यार्थी असे असतील जे सत्तर गुण मिळवण्याचे क्षमता ठेवतात. म्हणजे टोटल एक अधिक पाच सहा टक्के, या चौसष्ट हजार आठशे पैकी सहा टक्के, सहा टक्के म्हणजे तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी ही हे सध्याचे स्पर्धक आहेत बरं का. एकूण होते एक्क्याऐंशी हजार विद्यार्थी, एकूण एक्क्याऐंशी हजार विद्यार्थी आहेत बरं का त्यांचं. त्यापैकी फक्त तीन हजार त्यापैकी फक्त तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी असे आहेत जे सध्याच्या स्थितीमध्ये स्पर्धक आहेत. कोणत्या गटातील? ज्यांना चौपन्न ते पंच्याहत्तर गुण मिळाले आहेत त्या गटातील किती विद्यार्थी? तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी हे सध्या स्पर्धक आहेत. हे अनालिसिस आहे बरं का, अनालिसिस करून ठेवलेलं आहे की एक्क्याऐंशी हजार विद्यार्थी जरी स्पर म्हणजे ग्राउंडची परीक्षा देतील पण त्यापैकी फक्त तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशीच्या जवळपास हे स्पर्धक काउंट होतील. चला दुसऱ्या गटामध्ये येऊ. पंच्याहत्तर ते शंभर गुण घेणाऱ्यांची संख्या सर्वात जास्त आहे. जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के विद्यार्थी असे मिळाले ज्यांना या पंच्याहत्तर ते शंभर च्या दरम्यान गुण पडलेले, राईट. आणि त्यांची दोन लाख सत्तर हजारापैकी त्यांची टोटल होतं एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे विद्यार्थी असे. आता यामध्ये काही विद्यार्थी असे पण आहेत जे रेग्युलर ग्राउंड करतात आणि काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचा ग्राउंड सोबत काहीही संबंध नाही. स्पेशली जे लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करणारे किंवा फक्त लेखी परीक्षेची तयारी करणारे असे भरपूर विद्यार्थी आहेत. तर यापैकी ग्राउंडची तयारी करणारे किती? तर ग्राउंडची तयारी करणारे साठ टक्के, जवळपास साठ टक्के विद्यार्थी असे आहेत जे ग्राउंड ग्राउंडमध्ये ॲटलिस्ट ग्राउंडवर जातात तरी किंवा प्रॅक्टिस करतात किंवा चांगली प्रॅक्टिस करतात की किंवा त्यांची सत्तर किंवा ऐंशी घेण्याची कुवत आहे, असे साठ टक्के विद्यार्थी. तर या एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे पैकी साठ टक्के म्हणजे एक लाख दहा हजार जवळपास विद्यार्थी, जवळपास एक लाख दहा हजार विद्यार्थी असे आहेत जे ग्राउंडची तयारी करतात. आता लक्षात घ्या, पंच्याहत्तर ते शंभर या गटामध्ये जर त्यांना गुण मिळत असतील पंच्याहत्तर ते शंभर, तर त्यांना एकतर ऐंशी गुण घ्यावे लागतील किंवा सत्तर गुण घ्यावे लागतील किंवा साठ गुण घ्यावे लागतील. हे लक्षात घ्या की समजा एखाद्या विद्यार्थ्याला पंच्याहत्तर ते शंभरच्या दरम्यान समजा पंच्याऐंशी गुण असतील, पंच्याऐंशी गुण, आणि तो जर सर्वात खालच्या लेवल बघा साठ गुण जर घेत असेल, साठ गुण, तर तो होतो एकशे पंचेचाळीस, म्हणजे काठावर, पुरुष पुरुष उमेदवारासाठी सांगतोय बरं का, काठावर पास होण्याची शक्यता आहे किंवा चान्सेस आहे. आणि जर त्याला समजा अठ्ठ्याण्णव गुण असतील, अठ्ठ्याण्णव गुण असतील आणि तो जर सत्तर गुण घेत असेल, सत्तर गुण घेत असेल तर हा होतो एकशे अडुसष्टचा स्कोर, आणि एकशे अडुसष्ट म्हणजे एकशे पन्नासचा वर गेलेला आहे, त्यामुळे त्याचे सिलेक्शनचे चान्सेस जरा जास्त वाढतात. तर असे किती टक्के विद्यार्थी आहेत जे ऐंशी गुण घेतील बघा, ऐंशी गुण घेणारे किती टक्के, तर एक टक्का विद्यार्थी असेल, ओनली वन पर्सेंट. ग्राउंड इतकं सोपं नाही, पूर्ण आउट ऑफ जर घ्यायचे असतील तर शंभरातून एखादाच विद्यार्थी आहे बरं का, शंभरातून एखादाच विद्यार्थी आहे सतरा मिनिट किंवा त्याच्या आतमध्ये ग्राउंड पाच किलोमीटरचं कव्हर करेल, किंवा असं शंभरातून एखादीच मुलगी अशी आहे जी बारा मिनिटे किंवा त्याच्या आतमध्ये तीन किलोमीटरचं ग्राउंड पार करेल, तर एकच पर्सेंट येईल. मग सत्तर गुण मिळवणारे किती, सत्तर गुण सत्तर गुण मिळवणारे किती, तर सत्तर गुण मिळवणारे जवळपास पाच टक्के विद्यार्थी असे आहेत पाच टक्के विद्यार्थी म्हणजे शंभरातून पाच विद्यार्थी असे आहेत जे अठरा मिनिटे किंवा त्याच्या आत पुरुषापैकी, राईट, आणि जे अकरा मिनिटे किंवा त्याच्या आत तीन किलोमीटर महिला उमेदवारांसाठी पाच टक्के असे विद्यार्थी आहेत जे सत्तर गुण घेतील. आणि साठ गुण घेणाऱ्यांची संख्या जर जवळपास निश्चित केली तर वीस टक्के विद्यार्थी असे आहेत, वीस टक्के विद्यार्थी जे साठ गुण घेण्याची कुवत ठेवतात, म्हणजे वीस मिनिटं किंवा त्याच्या आत, सॉरी एकोणीस मिनिटं किंवा त्याच्या आत टोटल पाच किलोमीटर धावतील किंवा दहा मिनिटे किंवा त्याच्या आत महिला उमेदवार तीन किलोमीटर पार करेल असे. तर टोटल वीस आणि पाच पंचवीस आणि एक सव्वीस टक्के विद्यार्थी आहेत. पुण्यापैकी या एक लाख दहा हजारापैकी सव्वीस टक्के विद्यार्थी असे आहेत जे स्पर्धक आहेत, बरं का, जे स्पर्धक आहेत, जे यांच्या खाली गुण घेतील चाळीस पन्नास तीस, कदाचित त्यांचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस नाही कदाचित, बरं का, कारण तो कट ऑफ तिथपर्यंत पोहोचणार नाही. तर या एक लाख दहा हजारापैकी जर जवळपास सव्वीस टक्के जर सिलेक्ट केले तर अठ्ठावीस हजार सहाशे सव्वीस विद्यार्थी असे आहेत या गटातील, पंच्याहत्तर ते शंभर या गटातील अठ्ठावीस हजार सहाशे सव्वीस विद्यार्थी असे आहेत जे ॲज अ स्पर्धक कॉम्पिटिटर म्हणून आहेत, लक्षात घ्या, राईट. चला हा तर झाला दुसरा तक्ता. तिसरा तक्ता बघूया आपण. तिसरा तक्ता की शंभर ते एकशे वीस गुण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थी किती आहेत, तर ते चाचणी करताना आम्हाला असं कळलं की शंभरातून दोन विद्यार्थी शंभरच्या वर गुण घेऊन गेलेले आहेत, ते फक्त दोन पर्सेंट, दोन पर्सेंट म्हणजे त्या दोन लाख सत्तर हजारापैकी पाच हजार चारशे विद्यार्थी असे आहेत ज्यांनी शंभरच्या वर गुण मिळवलेले आहेत. पण शंभरच्या वर गुण मिळवलेले आहेत याचा अर्थ असं नाही की त्यांचं सिलेक्शन होईल. त्यापैकी ऑलमोस्ट विद्यार्थी असे आहेत, ऑलमोस्ट बोलताय बरं का, मी सर्वांना बोलत नाहीये, काही काही विद्यार्थी आहेत ज्यांनी शंभरच्या वर गुण मिळवले आहेत, त्यांचा ग्राउंड पण चांगला आहे, बट मी ऑलमोस्ट विद्यार्थी बोलतोय की जास्तीत जास्त विद्यार्थी असे आहेत जे ग्राउंडची तयारी बिलकुलही करत नाही, बिलकुलही करत नाही. त्यांना जर थोडंफार शंभर मीटर धावायला सांगितलं की तिथे जाऊन ते पडून जातील, खाली लोडून जातील, समोर धावू शकणार नाही. तर ग्राउंडची तयारी करणारे त्यांच्यापैकी किती, तर त्यांच्यापैकी वीस टक्के विद्यार्थी असे आहेत फक्त, बरं का, वीस टक्के विद्यार्थी जवळपास असे आहेत जे ग्राउंडची तयारी करतात. म्हणजे पाच हजार चारशे पैकी फक्त एक हजार ऐंशी विद्यार्थी, पाच हजार चारशे पैकी फक्त एक हजार ऐंशी विद्यार्थी असे आहेत जे ग्राउंडची तयारी करतात, वीस टक्के, वीस टक्के. आणि त्यामध्ये पण काहीचं ग्राउंड कमकुवत आहे, काहीचं ग्राउंड खूप चांगलं आहे असंही म्हणायला काही हरकत नाही. तर यांना किती ग्राउंडवर किती गुण मिळाले पाहिजे तर हे कॉम्पिटिशनमध्ये येतील, तर एकतर ऐंशी गुण मिळाले पाहिजे त्यांना. आणि या शंभर ते एकशे वीस ज्यांना गुण मिळाले आहेत ना, शंभरच्या वर ज्यांना गुण मिळाले आहेत त्यांच्यापैकी शून्य पर्सेंट असं म्हणायला काहीच हरकत नाही की शून्य पर्सेंट विद्यार्थी असे आहेत ज्यांना ऐंशी गुण मिळू शकत नाही किंवा ते दिलेल्या वेळेच्या आतमध्ये म्हणजे कव्हर करणार नाही पाच किलोमीटर, महिला असो किंवा पुरुष. यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी तुम्हाला असे सापडतील बरं का, शंभरच्या वर गुण घेणारे, जे एम पी एस सी किंवा बँकिंग किंवा रेल्वेची तयारी करत आहेत, जिथे ग्राउंड लागत नाही. त्यांची लेखी खूप चांगली असते, त्यामुळे ते लेखीमध्ये शंभर, एकशे पाच, एकशे सात, एकशे दहा पण गुण मिळालेले तुम्हाला बघायला मिळतील, पण त्यांचा ग्राउंड सोबत काहीही संबंध नसतो. पण काही विद्यार्थी असे असतात की ज्यांचा ग्राउंड सोबत संबंध असतो, तर ऐंशी गुण मिळवणारे म्हणजे आउट ऑफ गुण मिळवणारे तर शून्य टक्के, मी माझा अंदाज सांगतो शून्य टक्के, कदाचित कुणी घेणार नाही, कारण इतकं सोपं ग्राउंड आहे. पण सत्तर टक्के जर गुण मिळवणारे एक पर्सेंट कॅल्क्युलेट करता येतील त्यांच्यापैकी, कितीपैकी एक हजार ऐंशी विद्यार्थ्यांपैकी एक टक्का विद्यार्थी असे असतील जे सत्तर गुण मिळवू शकतात. सत्तर गुण, साठ गुण मिळवणारे पण यांच्यामध्ये मिळतील जवळपास पाच टक्के, जवळपास पाच टक्के. पन्नास गुण मिळवणारे पण यांच्यामध्ये मिळतील एक हजार ऐंशी पैकी पन्नास गुण मिळवणारे जवळपास दहा टक्के विद्यार्थी तरी मिळतील. थोडं कमी केलं तर चाळीस टक्के. काही विद्यार्थी असे आहेत जे ग्राउंड करतात पण त्यांचं ग्राउंड इतकं स्ट्रॉंग नाही आहे, तर चाळीस किंवा पस्तीस किंवा पंचवीस किंवा तीस असेही मिळतील तुम्हाला. दहा टक्के विद्यार्थी चाळीस गुण मिळवणारे तर मिळतीलच, आणि तीस गुण मिळवणारे थोडंफार जरी धावलेत ते आणि काही वेळाच्या आतमध्ये त्यांनी कव्हर केलं तीस मिनिटापर्यंत आहे पुरुषांसाठी, तर त्यांना तीस गुण तरी जवळपास मिळू शकतात. तर इथपर्यंत गुण घेणारे ग्राउंडवर कोण आहेत ते शंभरच्या वर ज्यांनी गुण घेतले आहेत ना लेखीमध्ये त्यांची. आणि त्या एक हजार ऐंशी पैकी एक हजार ऐंशी पैकी फक्त चारशे शहाण्णव विद्यार्थी असे आहेत, लक्षात घ्या, चारशे शहाण्णव विद्यार्थी असे आहेत जी जे सध्या स्पर्धक म्हणून आहेत. कुणापैकी तर त्या शंभर ते एकशे वीस मध्ये पाच हजार चारशे विद्यार्थी होते, त्याच्यापैकी ग्राउंड देणारे एक हजार ऐंशी आणि त्या एक हजार ऐंशी पैकी इतका स्कोर करणारे चारशे शहाण्णव विद्यार्थी आहेत असं म्हणायला हरकत नाही. लक्षात घ्या हे अनालिसिस, लक्षात घ्या तुम्हाला किती गुण पडले आहेत आणि तुम्हाला किती गुण मिळवायचे आहेत त्याच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. काही विद्यार्थी मला बोलले होते की सर प्लीज व्हिडिओ तयार करा, आम्हाला समजावून सांगा की आम्हाला किती गुण घ्यावे लागतील. आता तीन प्रकारे तीन कॉलम मी इथे दिलेले आहेत बरं का. हा पहिला कॉलम जो आहे ज्यांना चौपन्न ते पंच्याहत्तर गुण पडले आहेत, राईट. हा दुसरा कॉलम असा आहे, दुसरा कॉलम ज्यांना पंच्याहत्तर ते शंभर गुण पडलेले आहेत. तिसरा कॉलम असा आहे ज्यांना शंभर च्या वर शंभर ते एकशे वीस गुण पडलेले. जर पंच्याहत्तर चौपन्न ते पंच्याहत्तर पैकी वाल्यांपैकी बरं का एखाद्या विद्यार्थ्या किंवा मुलीला किंवा मुलाला दोघांसाठी पण सांगतोय साठ गुण मिळाले असतील एखाद्या मुलीला किंवा एखाद्या मुलाला, म्हणजे पुरुष असो किंवा महिला, दोघांसाठी साठ चौपन्न ते पंच्याहत्तर, तर चौपन्न पासून फक्त सहा गुण जास्त मिळाले. तर निराश होऊ नका मित्रांनो, बरं का. भरपूर विद्यार्थी असे आहेत ज्यांना साठ ते सत्तरच्या दरम्यानही गुण आहेत. जर साठ गुण मिळाले जरी असतील आणि त्यांनी जर आउट ऑफ ग्राउंड मारला, काय बोलताय, आउट ऑफ ग्राउंड, पूर्णच्या पूर्ण, सहजासहजी शक्य नाही, बट थोडी प्रॅक्टिस जर तुम्ही चांगली केली असेल तर नक्कीच सहज होईल. तर एकशे चाळीस गुण होतात, एकशे चाळीस गुण, एकशे चाळीस गुण जर झाले तर कदाचित काठावर पास होण्याची शक्यता तयार होऊ शकते. पण एकशे चाळीस गुण हे महिला उमेदवाराचे जर झाले, महिला उमेदवाराचे बोलताय, तर त्यांचं सिलेक्शन हे परफेक्ट आहे असं समजून घ्या. आता बघा, आपण हे चौपन्न ते पंच्याहत्तर पैकी साठ घेतले, पंच्याहत्तर जर एखाद्या विद्यार्थ्याला मिळाले असतील, पंच्याहत्तर बोलताय, आणि त्याने ऐंशी न घेता जर सत्तरच गुण मिळाले, ऐंशी न घेता किती गुण घेतोय मी, सत्तर, म्हणजे एकोणवीस मिनिटाच्या आत किंवा महिलांनी अकरा मिनिटाच्या आत जर ग्राउंड कव्हर केलं, दोघांसाठी सांगतोय, महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवारासाठी, तर त्यांचा स्कोर होतो एकशे पंचेचाळीस. आणि एकशे पंचेचाळीसचा जर स्कोर झाला तर सिलेक्शनचे चान्सेस जरा जास्त आहेत, पुरुष असो किंवा महिला, राईट. तर पुरुषांसाठी थोडाफार काठावर होऊ शकतो, बट महिलांनी जर एकशे चाळीसच्या वर जर स्कोर केला तर त्यांचे सिलेक्शनचे चान्सेस जरा जास्त, राईट. तसंच आपण इथे बघूया, यांची तुलना करूया इथून की शंभर ते सॉरी पंच्याहत्तर ते शंभरच्या दरम्यान जर एखाद्या विद्यार्थ्याने नव्वद गुण घेतले, इथे काय बोलताय, नव्वद गुण घेतले, आणि त्याने जर त्याने जर चाळीस गुण फक्त ग्राउंडवर घेतले तर नव्वद अधिक चाळीस, नव्वद अधिक चाळीस होतात एकशे तीस. लक्षात घ्या, नव्वद गुण आणि या साठ गुणाचं कंपॅरिझन करतोय मी किंवा या पंच्याहत्तर गुणाचं कंपॅरिझन करतोय. सध्या लेखीला एखाद्या विद्यार्थ्याला नव्वद गुण पडले आहेत पडले आहेत आणि एखाद्या विद्यार्थ्याला साठच गुण पडलेले आहेत. पण याचा ग्राउंड जर चांगलं असेल ना ऐंशी मार्काचा, आणि याचा ग्राउंड जर कमकुवत असेल चाळीस किंवा पन्नास मार्काचा, तरी याला याला जरी लेखीमध्ये जास्त गुण पडले असतील तरी ॲग्रिगेट म्हणून हे दोघं त्याच्यासमोर जाऊ शकतात. म्हणजे यांची कॉम्पिटिशन अजून संपलेली नाहीये. ज्यांना साठ गुण आहेत त्यांची पण कॉम्पिटिशन अजून संपलेली नाहीये, लक्षात घ्या, राईट. पण जर या पंच्याहत्तर ते शंभर पैकी एखादा विद्यार्थी समजा नव्वदच गुण घेतोय आणि त्याला जर साठ किंवा सत्तर गुण पडतात, साठ किंवा सत्तर गुण जर पडले तर त्याचा स्कोर होतो एकशे साठ, आणि एकशे साठच्या वर जर स्कोर जात असेल तर सिलेक्शनचे चान्सेस शंभर टक्के आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. तर यामध्ये या या गटातील ज्यांना पंच्याहत्तर ते शंभर यांना जे गुण पडलेले आहेत त्यांनी त्यांची तयारी साठ सत्तरची तरी ठेवा कमीत कमी, बरं का, साठ सत्तर, त्याच्या खाली येऊ देऊ नका, म्हणजे विनाकारण आता हातात आलेली सीट गमावू नका. पण हे जे आहेत, जे पहिला चौपन्न ते पंच्याहत्तरच्या कॉलम मधील त्यांची तयारी मात्र ऐंशीची ठेवा, ऐंशीची, मी हे बोलतोय.
ऐंशी किंवा सत्तरची जरी ठेवली तर पंच्याहत्तर अधिक सत्तर एकशे पंचेचाळीसचा स्कोर होऊ शकतो. अजूनही ते बाद झालेले नाही आहेत, चान्सेस आहेत, राईट. त्याच्या उलट जर तिसऱ्या कॉलममध्ये जर बघितलं ज्यांना शंभर ते एकशे वीसच्या दरम्यान गुण आहेत, जर एखाद्या विद्यार्थ्याला एकशे दहा गुण आहेत, राईट, आणि मी ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे हे शंभरच्या वर गुण घेणारे ऑलमोस्ट जे आहेत, ऑलमोस्ट बोलताय, सर्व नाही, त्यापैकी ऑलमोस्ट विद्यार्थी असे आहेत ज्यांचा ग्राउंड झिरो आहे, झिरो किंवा दहा किंवा वीस गुण जरी घेतले, समजा वीस किंवा तीस गुण जरी घेतले तर हा स्कोर एकशे चाळीसचाच होतो. जो एकशे दहा घेतलेल्याचा आणि नव्वदच्या तुलनेमध्ये हा एकशे साठ जरा जास्त दिसतोय, किंवा हा पंच्याहत्तर ज्याने घेतलाय त्याची तुलना जर या एकशे दहा सोबत केली तर याला जर सत्तर गुण हा जो जर घेतोय तर हा एकशे पंचेचाळीस होत आहे आणि हा जर तीस गुण घेतोय तर हा फक्त एकशे चाळीसचा स्कोर करतोय. तर तुलनात्मक पद्धतीने विचार केल्यास ज्यांनी जास्त गुण घेतलेले आहेत तर अशी मानसिकता बिलकुल तयार होऊ देऊ नका की त्यांना शंभरच्या वर आहेत, आम्हाला फक्त साठ किंवा पासष्ट किंवा सत्तरच गुण आहेत तर आमचे सिलेक्शन होईल का. बी शुअर, ज्यांचं ग्राउंड चांगलं असेल त्याचं सिलेक्शन हमखास होईल, ज्याचं ग्राउंड कमकुवत असेल तर त्यांनी जास्त गुण घेऊनही काही उपयोग नाही. पण असेही काही विद्यार्थी आहेत या शंभर ते एकशे वीसच्या गटामध्ये की ज्यांनी समजा एकशे पाच गुण घेतले आणि जर त्यांनी ग्राउंडवर जर फक्त पन्नास गुण घेतले आहेत बरं का, पाच टक्के विद्यार्थी तर डेफिनेटली त्या एक हजार ऐंशी पैकी असतील जे पन्नास गुण घेतील, तर यांचा स्कोर होतो एकशे पंचावन्नचा आणि एकशे पंचावन्नचा जर स्कोर झाला तर यांचं सिलेक्शन नक्की आहे असं म्हणायला काही हरकत नाही, राईट. खूप सारं जर तर्क वितर्क लावून आपण आपली सीट निश्चित होतं का याची संभाव्यता तयार करू शकतो बरं का, की मला फक्त सर सत्तर गुण आहेत माझी सीट निश्चित होतं का, मला नव्वद गुण आहेत माझी सीट निश्चित होईल का, किंवा मला एकशे पाच गुण आहेत मला सीट मिळेल का. तर सीट मिळण्यासाठी काय करणे आहे तुम्हाला, तर स्पष्टपणे सांगतोय की कॉलम कोणता पण असो, कॉलम कोणता पण असो, पुरुष उमेदवार जर असेल तर तो एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान स्कोअर करा किंवा त्याच्यापेक्षा वर जा. तो मग या गटातला असो, या गटातला असो की या गटातला असो, हरकत नाही, जो स्कोअर करेल तो समोर जाईल. महिला उमेदवारासाठी सांगताय, महिला उमेदवार एकशे पस्तीस ते एकशे चाळीस किंवा त्याच्यापेक्षा जास्त स्कोअर करा आणि तुमची सीट घेऊन जा बरं का. एकशे चाळीसच्या वर तर हमखास तुमचं सिलेक्शन. कॅटेगरीच्या भानगडीत पडू नका की सर हे तुम्ही ओपनचं सांगताय की एस सी एस टी सांगताय किंवा ओबीसी सांगताय किंवा ई डब्ल्यू एस, ते नाही. मी फक्त एक अंदाजित आकडा सांगतोय, यामध्ये कॅटेगरीनुसार कमी जास्तपणा होण्याची शक्यता आहे.
राईट. तर मित्रांनो आता चांगली वेळ आलेली आहे. चांगली वेळ म्हणजे फायनल डेस्टिनेशन आलेलं आहे बरं का. तुमचा फायनल डेस्टिनेशन, तुम्हाला टार्गेट दिसतंय, ओढा निशाणा आणि लावून घ्या, तो टार्गेटवर पोहोचलाच पाहिजे. टार्गेटवर पोहोचला पाहिजे म्हणजे याचा अर्थ असा की तुमच्या सर्वांचं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. समोरची वेळ येऊच देऊ नका, यावेळेसच सिलेक्शन करून घ्या. तर हे एक आराखडा मी तयार केला होता, एक अनालिसिस तयार केलं तुम्हाला समजवण्यासाठी की ज्यांना कमी मार्क आहेत किंवा कमी गुण आहेत त्यांनी बिलकुल निराश होऊ नका, पुरेपूर प्रयत्न करा, तुमचे शंभर टक्के समर्पण द्या ग्राउंडला ग्राउंडला आणि सीट घेऊन या. ज्यांना मिडल टर्म म्हणजे पंच्याहत्तरच्या ते शंभरच्या दरम्यान ज्यांना गुण आहेत त्यांचे चान्सेस जरा जास्त आहेत बरं का, कारण त्यामध्ये असे विद्यार्थी आहेत की जे लेखीची पण तयारी करतात ॲज वेल ॲज त्यांचं ग्राउंडही कंटिन्यू सुरू असतं. तर ते विद्यार्थी या मिडल कॉलमचे पंच्याहत्तर ते शंभरच्या दरम्यान असणारे जे लेखी आहेत त्यांचे चान्सेस म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी त्यांचेच वनरक्षक होतील इतकं नक्कीच आहे. शिवाय ज्यांना शंभरच्या वर गुण आहेत थर्ड कॉलममध्ये त्यांचे पण सिलेक्शन होतील. मी त्यांना असं बोलत नाहीये की त्यांचे सिलेक्शन होणार नाही, पण त्यांनी मात्र खात्रीपूर्वक त्यांचं ग्राउंड काढावे आणि एकशे पन्नासच्या वर स्कोअर घेऊन जावे, मुलींनी एकशे चाळीसच्या वर स्कोअर घेऊन जावे, तर सिलेक्शन निश्चित आहे असं समजायला काहीच हरकत नाही. राईट. I hope की तुम्हाला हे थोडंफार अनालिसिस जे दिलेलं आहे ते समजलं असेल कदाचित, आणि जर समजलं नसेल तर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील हे सांगायला, किंवा तुमचं काय सजेशन असेल किंवा तुमचं काय मत आहे यावर की काय व्हायला पाहिजे, किंवा तुम्हाला किती गुण पडलेले आहेत आणि ग्राउंडवर तुम्ही किती घेऊ शकता. तुम्हाला समजा साठ गुण पडलेले आहेत आणि तुम्ही बोलाल की सर साठ आणि मी ग्राउंडवर सत्तर घेऊ शकतो, असं तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल बरं का. माझ्याकडून काही चुकलं असेल किंवा तुमचे सजेशन सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, त्याचं स्वागत आहे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे माझ्याकडून अपेक्षित आहे आणि ते मी देणार, राईट. आणि तुम्ही जितके पण हा माझा व्हिडिओ बघत आहेत, ज्यांनी वनरक्षकाची तयारी किंवा ज्यांना ग्राउंडसाठी बोलवण्यात येत आहे, तुमच्या सर्वांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे अशीच मनापासून मी सदिच्छा ठेवत आहे. माझ्या शुभेच्छा तुम्हाला हमखास सोबत राहतीलच की तुमच्या सर्वांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे, राईट. तर हा छोटासा एक अनालिटिकल व्हिडिओ, अनालिटिकल मीन्स विश्लेषणात्मक व्हिडिओ तुमच्या समोर ठेवलेला आहे की काय होऊ शकतं संभाव्यता, कमी मार्क्स जास्त मार्क असणारे किंवा मिडल टर्ममध्ये मार्क असणाऱ्यांना शक्यतो सिलेक्शनचे चान्सेस किंवा निवड प्रक्रिया कशी होऊ शकतं, किती अंदाजित कट ऑफ लागू शकतो, यावर तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. I hope की हे तुम्हाला समजलं असेल किंवा तुमच्या कामाचं असेल. आणि तुमच्यापैकी कुणी एखादा जर पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आला असेल मित्रांनो, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर आणि तुमचे मित्र असतील वनरक्षकाची तयारी करणारे ज्यांना ग्राउंडसाठी बोलवण्यात आलेलं आहे त्यांना पण तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करता येईल.
शिवाय जाताना पुन्हा एक महत्त्वाची टीप देऊन जात आहे बरं का, ग्राउंडला जाताना सोबत डॉक्युमेंट्स घेऊन जा, ओरिजिनलची एक फोल्डर फाईल वेगळी तयार करा, शिवाय दोन त्याच्या प्रतिलिपी, प्रतिलिपी म्हणजे झेरॉक्स काढून सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स काढून ठेवा, राईट. ओरिजिनल दाखवावे लागतील त्यांना, शक्यतो तुम्हाला एखादी कॉपीचा सेट त्यांना द्यावा लागेल. सोबत फोटो घेऊन जाणे विसरू नका, स्वतःचा पासपोर्ट साईजचे तीन चार फोटो घेऊन जा, छोटासा जागा लागतं त्याला एखाद्या वॉलेटमध्ये टाकून घ्या. आणि जर शक्यतो होत असेल तर तुमच्या परिसरातील ग्राउंडमध्ये जाण्याच्या पूर्वी सांगतोय बरं का, की जे मेडिकल किंवा एखादा डॉक्टर असेल त्यांच्याकडून फिटनेस सर्टिफिकेट घेऊन घ्या. कदाचित फिटनेस सर्टिफिकेट तिथे मागतील किंवा तुमच्याकडून तिथे साईन करून घेतील की तुम्हाला जर धावताना काही इजा पोहोचली तर त्याचे जबाबदार तुम्ही स्वतः राहणार आहात. तर शक्यतो डॉक्टरकडून एक फिटनेस सर्टिफिकेटही तुम्हाला घेऊन जाता येईल, राईट. तर हा एक छोटासा व्हिडिओ ॲनालिटिकल मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, I hope तुम्हाला समजला असेल, राईट. आणि तुमच्या सर्वांना सतरा तारखेच्या नंतर ग्राउंडला उपस्थित राहणे आहे. प्रत्येकांना मेसेज येईल, ईमेलवर मेल येईल, मोबाईलवर मेसेज येईल, सोबत हॉल तिकीटही घेऊन जाणे, जे पूर्वी तुम्ही परीक्षा दिलेली आहे त्याचं हॉल तिकीटसुद्धा सोबत घेऊन जाणे, राईट. माझ्या शुभेच्छा तर नेहमी तुमच्यासोबत असतीलच. आणि पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांना ऑल the best देतोय की नक्कीच तुम्ही पास व्हा, क्लिअर व्हा आणि कुठेतरी स्वतःचं अस्तित्व, कुठेतरी स्वतःचं स्टेटस तयार करा आणि समोरची लाईफ निवांत जगा, राईट. तर इतकं सांगून मी हा छोटासा तात्पुरता व्हिडिओ हा इथे स्टॉप करतोय, तुमची रजा घेतोय. तुम्हाला पुन्हा भेटेल मी नेक्स्ट एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. Till then all of you, thank you so much, thank you.